आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि महसूल वन विभाग यांच्या मार्फत आयोजित महसूल पंधरवडा दोन हजार चोवीस उपविभागीय अधिकारी कार्यालय मिरज तहसीलदार कार्यालय यांच्या मार्फत विमुक्त जाती आणि भटक्या जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना जातीचे दाखले वितरण कार्यक्रम संपन्न झाला अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मिरज तालुक्यातील विमुक्त जाती आणि भटक्या जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना जातीचे जा दाखले वितरित केले तर नऊ मतदार नोंदणीचा अर्ज भरून घेतले सामाजिक कार्यकर्ते संजय कदम यांनी विमुक्त जाती आणि भटक्या जमाती प्रवर्गातील लोकांना दा जातीचे जा दाखले द्यावेत यासाठी तीन दिवस अमरण उपोषण केले होते याची दखल घेऊन सांगली जिल्हा प्रशासनाने विमुक्त जाती आणि भटक्या जमाती प्रवर्गातील लोकांना दाखले द्यायला सुरुवात केली आहे मिरज तालुक्यात तीनशे एकसष्ट अर्ज दाखल केले होते त्यापैकी आज एकशे सात लोकांना अर्ज दाखले दिले आहेत आणि उर्वरित दाखले देण्याचं काम सुरू राहणार आहे आज मिरज तहसीलदार कार्यालयात मिरजेचे प्रांत अधिकारी माननीय उत्तम दिघे आणि मिरजेच्या तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांच्या हस्ते दाखले वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला यावेळी भटक्या विमुक्त जाती जमातीतील बांधव त्यांच्या पारंपरिक वेशभूषेत दाखले स्वीकारण्यासाठी उपस्थित होते यात वासुदेव गोंधळी कडकलक्ष्मी हे आपल्या पारंपरिक वेशभूषेत आले होते यावेळी नायब तहसीलदार नारायण मोरे नायब तहसीलदार आशिष सानप नायब तहसीलदार संदीप पाटील नायब तहसीलदार राजेंद्र कांबळे महसूल सहाय्यक दीपक माने महसूल सहाय्यक सुरेश पाटील महसूल सहाय्यक नामदेव खोत पत्रकार राहुल मोरे शशिकांत वाघमोडे बाळू कडकलक्ष्मी चंद्रकांत भोरावत आणि समाजातील नागरिक उपस्थित होते यावेळी प्रांत अधिकारी आणि तहसीलदार मॅडम यांना तंतुवाद्याची प्रतिकृती आणि गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला तर भटक्या विमुक्त जाती जमातीतील लोकांना जातीचे दाखले मिळवून देण्यासाठी पाठपुरावा केल्याबद्दल पत्रकार राहुल मोरे यांचा विशेष सत्कार करण्यात आला या कार्यक्रमाचे आभार पत्रकार राहुल मोरे यांनी मानले महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागामार्फत एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान महसूल पंधरवडा साजरा करण्यात येत आहे या महसूल पंधरवडा अंतर्गत आज भटक्या व विमुक्त जाती जमातीसाठी आपण दाखले वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता सदरचे जे लोकं आहेत कडकलक्ष्मी असतील मरिमेवाले असतील किंवा गो गोंधळी समाजाची लोकं असतील किंवा वासुदेव असतील पिंगळा असतील ही लोकं भटकी लोकं आहेत त्यामुळे ह्या लोकांकडं जातीचे दाखले किंवा मतदार यादीत नाव असे घटक नव्हते त्यामुळे अशा लोकांना आपण स्थानिक चौकशीच्या आधारे सर्व लोकांना आपण दाखले उपलब्ध करून दिलेले आहेत तसेच या समाजाची अनेक वर्षापासूनची मागणी होती यासाठी दोन महिन्यापूर्वी यांनी जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे मोठे आंदोलनसुद्धा केलेले होते आणि त्यामुळं आपण हे सर्व दाखले सर्वांना आपण दिलेले आहेत मान्य उपविभागीय अधिकारी कार्यालय आणि तहसील कार्यालय मिरज यांच्या संयुक्त विद्यमानं आपल्या मिरज तालुक्यामधील भटक्या जाती आणि विमुक्त जातीतील जे नागरिक आहेत त्यांना आणि त्यांच्या मुलांना वेगवेगळे शैक्षणिक प्रयोजनार्थ वेगवेगळे शैक्षणिक प्रयोजनार्थ जातीचे दाखले उत्पन्न दाखले रहिवास दाखले तसेच शिधापत्रिका याबाबत आपण या ठिकाणी कॅम्प लावला होता आपले मोरे साहेब जे आहेत त्यांच्या विशेष प्रयत्नातून आपण या सर्व लोक जे आहेत त्यांचे सगळ्यांचे अर्ज भरून घेतले होते मान्य जिल्हाधिकारी सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज तीनशे एकसष्ट इतके अर्ज भरून घेतलेत आणि त्यापैकी एकशे सात एवढे आज जातीचे दाखले आपण संबंधितांना वितरण केलेले आहेत आम्हाला आज आनंद वाटतो की तालुका प्रशासनाच्या वतीनं आपण अशा ज्या उपेक्षित घटक आहेत आणि ज्यांच्याकडं आपल्या जन्मनोंदीबाबतचे पुरावे नाही आहेत तिथं आमचे तलाटी अधिकाऱ्यांच्या स्थानिक ग्रहभेटी आधारे आपण हे जातीचे दाखले त्यांच्या पुढील पिढीला एक शैक्षणिक संधी उपलब्ध करून देण्यासाठी आपण इथं वितरण केलेले आहेत त्याचबरोबर आता मतदार नोंदणी पुनरीक्षणाचा जो कार्यक्रम आहे यामध्ये देखील आपण या सर्व भटक्या जाती जमाती यामधील मतदार जे आहेत ज्यांचं अठरा वर्ष पूर्ण झालं आहे त्यांचे आपण नवीन मतदार नोंदणीसाठी अर्ज दाखल करण्याचं या ठिकाणी आपण कॅम्प आयोजित केला होता आणि आम्हाला विशेष करून आनंद वाटतोय की या ठिकाणी आम्हाला असे पण काही लोक आढळले शंकर कोळी नावाचे आपले या ठिकाणी जे मतदार मतदार म्हणजे आज पहिल्यांदा ते मतदानाचा हक्क बजावत आहेत त्यांनी आज अखेर मतदानासाठी मतदार यादीमध्ये त्यांचं नाव नव्हतं त्यांनीसुद्धा या ठिकाणी आपला मतदार नोंदणीचा फॉर्म भरून दिलेला आहे तर आपल्या अशा सर्व ज्यांनी आजपर्यंत मतदार यादीमध्ये नाव आलेलं नाही त्यांनी या ठिकाणी भ फॉर्म आपल्याकडे जमा केलेले आहेत आणि त्यांना आम्ही लवकरच मतदान ओळखपत्र आपण त्यांना वितरित करत आहोत जेणेकरून आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना या लोकशाहीमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावता येईल आणि याचबरोबर उपस्थितांना सर्व या ठिकाणी वेगवेगळी मीडिया प्रेस त्याचबरोबर आमचे जे उपेक्षित घटक त्याच्यामधल्या बंधू भगिनी आहेत त्यांचं मी परत प्रशासनाच्या वतीनं आभार मानेन आणि परत याच पद्धतीनं प्रशासनास वेगवेगळे वेग वेग कॅम्प आयोजित करण्यासाठी वेगवेगळे वेग फॉर्म्स वेग वेग असतील ते या ठिकाणी जमा करण्याबाबत विनम्रपणे मी आवाहन करते धन्यवाद म्हणजे आता इथून येणाऱ्या पिढीला तुम्हाला शिक्षणासाठी आणि याच्यासाठी याचा किती उपयोग होईल या दाखल्यानंतर तुम्हाला कळेल वीस वीस वर्ष हे लोकांना दाखले मिळाले नव्हते मी डी सी मॅडमचे आणि सर्वप्रथम मोरे मॅडमचे मी मनपूर्वक आभार मानतो त्यात सरकार पटेल साहेब जाधव साहेब अजून पोहोचताना यांनी प्रशासनाने आपल्याला जी मदत केली त्यांचे या दाव दाव आता आम्हाला मतदान नव्हता आता आज बारलय आता मतदान करणार आहे आतापर्यंत माझं मतदान नव्हती आता माझं मतदान लोन झालंय आता मी मतदान करणार